नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पंचायत राजविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. भारतामध्ये पंचायत राज हा शब्द सर्वप्रथम पंडित नेहरू यांनी उच्चारला. भारतामध्ये नया पंचायत राज नावाची संकल्पना राजीव गांधी यांनी मांडली. आचार्य विनोबा भावे यांनी पंचायत राज संस्थेला ग्रामसभा या नावाने संबोधले. ग्रामस्वराज्य हे महात्मा गांधी यांचे स्वप्न होते. खेड्याकडे चला असा संदेश महात्मा गांधी यांनी दिला. ग्रामसभेला लोकशाही व्यवस्थेची शेवटची कडी मानले जाते. स्थानिक स्वराज्य संस्थेला लोकशाहीचा पाळणा असे म्हटले जाते. पंचायत राजचा मुख्य उद्देश सत्तेच्या विकेंद्रीकरणातून ग्रामीण भागाचा विकास करणे हा होय. महाभारतामध्ये ग्रामसभा या शब्दाचा उल्लेख आढळतो आणि रामायणामध्ये जनपद संघ या शब्दाचा उल्लेख आढळतो. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.